माझ्या शेतीत माझ्या प्रयोग या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, हे संत्रा बागविषयी मी आपणास सांगू इच्छितो की मार्च महिन्यात करावयाची फवारणी, ही दुसरी फवारणी आंबे आबारसाठी मी कुठले फवारणी घेतली मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, हे माझी 5 वर्षाची रनिंग असलेली संत्र्याची बाग मी आपणास दाखवू इच्छितो. जवळपास 80%मध्ये 80% या झाडावर आंब्या बहाराची फूट झालेली आहे आणि याच्या आधी मृगबहाराचे थोडेफार 40 झाडं आले होते चांगल्या प्रकारचे आणि तो माल काढून मी आता नॅचरल पद्धतीने आंब्या बहारसाठी माझी फवारणी मी केलेली आहे. आणि याच्यापूर्वी मी 15-20 दिवसाच्या पूर्वी एक फवारणी घेतली होती आणि त्या फवारणीमध्ये काय रिझल्ट मिळाला मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. फुलामधलं कन्वर्ट दाण्यावस्थेमध्ये झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी पहिली फवारणी फुलावस्थेमध्ये कुठली घेतली होती आणि याच्यामध्ये मी झिंक बोरॅन एक मायक्रोन्यूटनची फवारणी घेतली होती आणि टाटा बहार याची फवारणी घेतली होती आणि याच्यामध्ये 1261 विद्राव्य खत आणि प्लॅनोपिक्स आणि याच्यासोबत इमिडाक्लोरोपेड 30%वालं आणि याची पहिली फवारणी घेतली होती 15 दिवसाच्या पूर्वी आणि काल मी याच्यावर दुसरी फवारणी घेतलेली आहे, ते मी आपणास सांगू इच्छितो. मित्रांनो, शेतकऱ्यांना जे माझे प्रयोग कशा प्रकारचे मी आपणास दाखवू इच्छितो. याच्यामध्ये मी मोनोक्रोटोफॉस घेतलेला आहे कालच्या फवारणीमध्ये आणि मायक्रोन्यूट्रन घेतलेला आहे. याच्यामध्ये जिब्रालिक आणि समुद्री शेवाळ आहे आणि सोबत एक स्टिकर घेतलेला आहे आणि इमिडा घेतलेला आहे. एका ड्रामला 200 मिली याप्रमाणे आणि याच्यामध्ये आणि 1261चे हे विद्राव्य खताचं घेतलेलं आहे आणि सोबत आणि अशा प्रकारची मी फवारणी ही माझी दुसरी मार्च महिन्यामध्ये ही माझ्या टेक्निकने मी घेतलेली आहे. आणि याचा आता कन्व्हर्ट फुलाचं हे दाण्यावस्थेमध्ये झालेलं आहे आणि फळगळ झाली नाही याच्यासाठी आणि मावा थोडाफार मावा आणि वातावरण झाडाला अन्नद्रव्य त्यासाठी मायक्रोन्यूट्रन घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारचं हे दानावस्थामध्ये सद्यस्थितीमध्ये अशा प्रकारची अवस्था आहे दाण्यावस्थेमध्ये आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. हे प्रत्यक्ष जे मला रिझल्ट मिळते हे मी शेतकऱ्यांना यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याची मदत होईल, त्यांचा फायदा होईल या उद्देशाने. तर माझं जे हे याच्यामध्ये तूर लावलेली होती, नॅचरल पद्धतीने हा संत्र्याचा बहार मी फोडलेला आहे आणि याला तळण दिले नाही, कारण या तुरीला मी 2 पाणी दिले होते आणि तरी पण माझा संत्रा हा 80%मध्ये चांगल्या प्रकारचा फुटलेला आहे आंब्या बार. आणि मी आताच याला काल परवा ड्रीप इरिगेशन केलेलं आहे आणि या 8 दिवसापूर्वीपासून ड्रीपचं पाणी चालवलं आहे, मी देत आहे. आणि अशा अवस्थेमध्ये माझा संत्रा बाग आहे. कमी खर्च आणि जास्त मुनाफा घेण्याचं माझं शेती करण्याचं तंत्र मी आपणास कशा प्रकारे यूट्यूबच्या माध्यमातून सांगू इच्छितो. शेतीवर कमीत कमी खर्च करायचा आणि जास्तीत जास्त उत्पन्न कसं घ्यायचं हे माझं शेती करण्याचं नियोजन मी आपणास शेतकऱ्यापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून सांगू इच्छितो. मित्रांनो, जो कमी खर्च करेल त्याला शेती परवडते, अन्यथा नाही. अशा प्रकारचं हे माझं टेक्निक. याला मी वाई करत नाही, जमलं तर फक्त एक साधा रोटर मारतो आणि बस एवढाच याच्यावर खर्च होते. आणि यावर्षी तर खत पण दिलं नाही. आणि अशा प्रकारचा माझा हा आंब्या बाग चांगल्या प्रकारे फुटलेला आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी असेच नवीन नवीन माहिती, माझे प्रयोग केलेले प्रयोग मी आपणापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून सांगू इच्छितो. काही झाडाचं फळ हे चांगला मोठ्या प्रकारे झालेलं आहे, कारण ह्या झाडाला लवकर फलधारणा झाली होती, फुलधारणा झाली होती, म्हणून याचं फळ चांगलं मोठं झालेलं आहे. आणि इतर बारीक तुरीच्या दाण्याएवढे आकाराचं फळ झालेलं आहे. आता पाण्याचा नियोजन हे योग्य पद्धतीनं मी करत आहे. धन्यवाद. आणि माझी प्रत्येक जे मी माझ्या शेतात प्रयोग करतो, जे माझी फवारणी करतो, ते प्रत्येक माझा सांगण्याचा उद्देश एवढाच की आपल्याला जे रिझल्ट मिळते त्याचा फायदा इतर शेतकऱ्यांना व्हावा, हा एक माझा उद्देश आहे, जेणेकरून त्यांनाही त्याची मदत होईल. अशा प्रकारचा मी व्हिडिओ टाकत असतो. धन्यवाद. हो.